लोकसभेचे उमेदवार अद्याप जाहीर झाले नसले तरी सुप्रिया सुळे यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवून आपली उमेदवारी जाहीर करून बारामतीमध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे. सुप्रिया सुळे यांचे उमेदवार आणि चिन्ह असलेला प्रचार रथ आता बारामतीमध्ये फिरू लागलाय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव यांनी.
अद्याप लोकसभेचे उमेदवार निश्चित झाले नाही, त्या अगोदरच बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराचा रथ त्या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे, ज्यावरती बारामती लोकसभा मतदारसंघ असं नमूद करण्यात आलेले आहे. खाली उमेदवाराचे नाव म्हणून सुप्रिया सुळे देण्यात आलेले आहे. निशाणी तुतारी फुंकणारा माणूस आहे आणि EVM मशीनचे एक बटन त्या ठिकाणी देण्यात आले, जे बटन आता या अशाच प्रकारचा रथ जो प्रचाराचा रथ बनवण्यात आले. आता ह्यो रथ बारामतीच्या गावोगावी फिरून सुप्रिया सुळे यांना जी नवीन चिन्ह देण्यात आलेले आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला जी चिन्ह मिळालेले आहे, हे चिन्ह गावोगावी पोहोचवण्याचं काम या रथाद्वारे केलं जाणार आहे. सुप्रिया सुळे यांची बारामती लोकसभेतून उमेदवारी निश्चित झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु महायुतीकडून अद्याप कोणताही उमेदवार दिला गेलेला नाही. अजित पवारांनी मागील सभेमध्ये सांगितलं होतं की मी उमेदवार देणार आहे आणि त्या उमेदवाराला मतदान करा असे अजित पवारांनी सांगितले होते, परंतु अद्याप महायुतीकडून कोणताही उमेदवार दिलेला नाही. सुनेत्रा पवारांचं नाव चर्चेत आहे, कुठेतरी सुनेत्रा पवारांचे देखील बारामतीमध्ये स्टेटस झळकू लागलेले आहेत, बॅनरबाजी देखील करण्यात आली की भावी खासदार म्हणून सुनेत्रा पवारांचे देखील फ्लेक्स काही भागांमध्ये लागले होते. आता बारामतीमध्ये भाऊजाई विरुद्ध नणंद असा सामना थेट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. जयकुमार जाधव, pudhari news, Baramati.